मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार मोनिकाला आता घरी घेऊन आलेला असतो. तो तिला जाब विचारत असतो की तो शुभंकर ठाकूर एवढा कॉन्फिडंट का आहे डी एन ए टेस्ट करण्यासाठी? तू आजपर्यंत आमच्याबरोबर, माझ्याबरोबर, घरच्यांबरोबर फक्त खोटं बोलत आली आहेस. तू आमचा विश्वासघात केला आहेस. अगं पिहू माझ्या काळजाचा तुकडा होती, पण तुझ्यामुळे हे एवढं मोठं सत्य आमच्यापासून लपवून राहिलं. त्यावेळी आता तुला याची शिक्षा मिळणार, तुला या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल, कारण पिहूला ठेच लागली तर इकडे माझ्या काळजाचं पाणी पाणी होतं. तुला तर माहीत असेल पिहूवर मी किती प्रेम केलंय, अगदी जीवापाड. आणि तू जेव्हा म्हणायचीस ना की तुझा डॅडा मल्हार कामत आहे आणि मल्हार सारखा सेम तुझा आवाज आहे, तेव्हा मला किती अभिमान वाटायचा माहिती आहे का तुला? आणि आज सत्य समजतंय की पिहू ही माझी मुलगी नाही आहे, हे कसं मी ॲक्सेप्ट करायचं? अगं आमच्या दोघांची नाळ एकमेकांशी जोडलेली आहे आणि ती तोड तोडण्याचा प्रयत्न केला आहेस. आमच्यापासून एवढं मोठं सत्य तू लपवलं, त्या शुभंकर बिचाऱ्याची काय चूक होती मला सांग. नंतर तो आईला विचारतो, आई तू नेहमी म्हणायचीस ना मोनिकाचं तू सर्व काही ऐकत जा, परंतु मी तुझ्या शब्दाचा मान ठेवून मोनिकाचं सर्व काही ऐकलं आहे, परंतु आता इथून पुढे नाही. त्यावेळी आता तो मोनिकाला सारखा विचारतो, सांग सत्य काय आहे ते तुला आता मला सांगावंच लागेल. तेव्हा खरंच पिहू ही शुभंकरची मुलगी आहे का असं तो सत्य विचारत. ती म्हणते नाही, शुभंकर ठाकूरची मुलगी नाही ती, हे सर्व खोटं आहे. आणि तुला हे जर सर्व खोटं वाटत असेल ना तर ती रिव्हॉल्वर घे, मला गोळ्या घालून मारून टाक. जर माझ्यावर विश्वासच नसेल तर मी का जगू, सांग मल्हार. तेव्हा ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. मल्हार आता तिला झिडकारतो. मल्हार हा मोनिकाचं काहीही ऐकायला तयार नसतो. तेव्हा मोनिका आता लगेच पिहूला त्याच्यासमोर घेऊन येते आणि तिच्या डोक्यावर हात ठेवणार असते. म्हणते की मी आता माझ्या पिहूची शपथ घेऊन सांगते तुला मल्हार, पण ही खरंच तुझी आपल्या दोघांची मुलगी आहे. त्यावेळी मल्हार तिचा हात पटकन बाजूला घेतो आणि म्हणतो पिहूच्या डोक्यावर अजिबात हात ठेवायचा नाही, कारण विश्वास हा काचेच्या भांड्यासारखा असतो आणि हे भांडं एकदा तडकलं ना पुन्हा कधीही जोडता येत नाही. त्यामुळे ह्या असल्या खोट्या शपथा वगैरे पिहूच्या तर घेऊच नको. आता खऱ्या खोट्याचा जो काही निर्णय असेल ना तो डी एन ए टेस्टवरून ठरेल. त्यावेळी पिहूला आता जवळ करत मोनिका म्हणते नाही मल्हार, मी एका खोटारड्या माणसाच्या सांगण्यावरून माझ्या पिहूची डी एन ए टेस्ट कधीच करणार नाही. मला तर असं वाटतंय तू हलक्या कानाचाच आहे, कारण शुभंकर कसा माणूस आहे तुला माहीत असेल. अरे तुझ्या बायकोची बदनामी ज्याने केली, सिटीमध्ये तुझ्या बायकोच्या बदनामीचे त्याने होल्डिंग्स लावले, तरीही तुला अजून अक्कल आली नाही का? माझ्या मम्मा आणि डॅडावर त्याने अटॅक केला, इकडे तुला जीवे मारण्याचा त्याने पूर्ण प्लॅन केला होता आणि तरीही तू म्हणतोय की त्या माणसावर माझा विश्वास आहे आणि तू तुझ्या पिहूची डी एन ए टेस्ट करणार आहे. अरे तुला काही वाटतं की नाही? आता मल्हारलाच ती तोंडावर पाडते आणि स्वतःची बाजू सेफ करत म्हणते की तू कसला नवरा आहेस मला कळतच नाही. तू त्या खोटी कहाणी रचणाऱ्या शुभंकरवर विश्वास ठेवतोस. तू कसला नवरा आहे? बाप होण्याच्या तर लायकीचाच नाही तू. तुला लाज नाही वाटत स्वतःच्या मुलीची डी एन ए टेस्ट करायला? असं म्हणून ती सगळ्यांनाच म्हणते, तुम्ही मला सेल्फिश म्हणता ना, खरा सेल्फिश तर हा मल्हार कामत आहे. तो स्वतःच्या मुलीपेक्षा फक्त स्वतःचा विचार करतो. त्यानंतर ती आता घरातील सर्वांनाच विचारते, काय जर उद्या एखादी बाई आली आणि मल्हारला म्हटली की ही तुझी आणि माझी मुलगी आहे, तर तुम्ही लगेच तिच्यावर विश्वास ठेवाल का? जसं तुम्ही तुमच्या मल्हारवर विश्वास ठेवाल ना, तसं माझ्यावर ठेवायला काय झालं? असं म्हणून ती स्वतःचंच म्हणणं खरं करत सर्व स्वतःची बाजू पटवून देत असते. त्यावेळी मल्हार म्हणतो, मोनिका ऐकून घे. पण आता मोनिका ऐकायला तयार नसते. त्यानंतर मोनिका म्हणते, हे बघ, आता मी तू जे काम केलं नाही ना ते काम करायला चालले आहे, म्हणजे शुभंकर विरोधात पोलीस कंप्लेंट करायला चालले आहे. अरे त्याने माझे एवढे बदनामीचे होल्डिंग्स लावले तरीही तुला काही फरक पडत नाही. त्यावेळी मल्हार म्हणतो, थांब मोनिका. पण मोनिका ऐकायला तयार नसते. तर आता मंजुळा मनातल्या मनात विचार करते की ह्या ढोलकीचं चाललंय तरी काय कळतच नाही आहे. मग नंतर मोनिका आता मल्हारलाच धमकी देते आणि तेथून पोलीस स्टेशनमध्ये जायला निघते. तेव्हा सर्वांचाच नाईलाज होतो. तर मंजुळा आता मनातल्या मनात म्हणते की या ढोलकीचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा, ही सर्व काही खोटं बोलतीये आणि आता सनी तर कोण आहे हे मला माहीत आहे म्हटल्यावर वाट तरी कसली पाहायची. ढोलकीने जर एक जरी आता प्लॅन केला आणि मल्हारला त्याचा त्रास झाला तरीही कपाटातून ती सनीला लिहिलेली तिने चिठ्ठी ती मी काढणार आणि सर्वांसमोर तिचं भांडं फोडणार, असा मंजुळाच्या मनात आता प्लॅन सुरू असतो. दुसरीकडे मोनिका आता पोलीस स्टेशनमध्ये येते आणि लगेच पोलिसांना म्हणते की मला पोलीस कंप्लेंट करायची आहे शुभंकर ठाकूर विरोधात, कारण माझे बदनामीचे पोस्टर त्याने अख्ख्या सिटीभर लावले होते. आता पोलीस विचारतात की नक्की काय झालं होतं ते आम्हाला सांगा. तेव्हा आता मोनिका सांगू लागते. तेवढ्यातच शुभंकर तेथे येतो आणि तिचाच दा डाव तिच्यावर उलटवत तो म्हणतो, काय अगं मोनिका, हे काय करतेस तू? तूच तर सांगितलं होतं हे सर्व आणि तुझ्या सांगण्यावरूनच तर झालंय हे. त्यावेळी आता मोनिकाला समजत नाही काय करावं. आता शुभंकरची ही झालेली अशी अवस्था पाहून पोलीस विचारू लागतात की हे काय तुमचं चाललंय काय, हे तुम्हाला कुणी मारलं, एवढं कुणी काय केलंय? तेव्हा आता शुभंकर म्हणतो, मोनिकाच्या सांगण्यावरूनच हे झालंय. मोनिकाची त्याने आता बोलतीच बंद केलेली असते. इन्स्पेक्टर साहेबांनाच आता काही समजत नाही काय करावं. तुम्ही दोघेही शांत बसा आणि एकेकाने सांगा. त्या शुभंकर म्हणतो, अगोदर माझं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या, कारण मी सर्व काही सांगणं खूप महत्त्वाचं आहे. अहो, मला माझ्या मुलीची कस्टडी हवी आहे आणि ही मोनिका कस्टडी देत नाही. मी आत्ताच्या आत्ता डी एन ए टेस्ट करायला तयार आहे. मोनिका आता घाबरते आणि म्हणते, अजिबात डी एन ए टेस्ट होणार नाही.
इकडे पिहू ही रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते आणि समोर पाहते तर पिहू तिचा आणि मल्हारचा फोटो आता पाहत असते आणि तिला सर्व बोलणं आठवत असतं की घरातील सर्वजण म्हणतायत की माझे वडील हे शुभंकर ठाकूर आहेत. तिला ते अजिबात सहन होत नसतं. त्यामुळे ती आता स्वराला विचारू लागते, स्वरा तुलाही असंच वाटतं का माझे डॅडा हे शुभंकर ठाकूर आहेत म्हणून? आता स्वरालाच खूप टेन्शन आलेलं असतं की पिहूला सर्व सत्याची जाणीव कशी करून द्यावी. मग नंतर आता पिहू म्हणते की काय ते शुभंकर अंकलचं डोकं फिरलंय का, मला कळतच नाही आहे ते असं का म्हणतायत. तू आता हा फोटोच बघ ना, या फोटोमध्ये डॅड आणि मी किती छान दिसतेय. तेव्हा स्वरा म्हणते तू जरा शांत हो, सगळं काही ठीक होईल, मी तुला कुठेही जाऊ देणार नाहीये. त्यावेळी आता पिहू म्हणते तू अगोदर बाहेर चल, असं म्हणून ती स्वराला आता बाहेर घेऊन जाते आणि खूप इमोशनल झालेली असते. दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब आता शुभंकर आणि मोनिकाला म्हणतात तुम्ही जरा गप्प राहा बरं, असं म्हणून त्यांना आता एक कॉल येतो म्हणून ते तो कॉल रिसीव करतात. त्याचवेळी आता शुभंकर हा रागातच मोनिकाला म्हणतो काय किती खोटेपणा करशील अजून, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला जे हवं ना ते मी मिळवणारच. तेव्हा मोनिका म्हणते की तुला जे हवं ना ते तू मिळव, पण मी ही या लढाईमध्ये मी जिंकणारच. तेव्हा शुभंकर म्हणतो या लढाईमध्ये आता कोण जिंकतंय ना ते मी पाहतोच, आता एकही चूक मी माझ्या वागण्यामध्ये होऊ देणार नाही, तुझ्या बोलण्याला भुलणार नाही आणि अजून एक गोष्ट, तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही, माझ्या पिहूला मी यू एसला घेऊन जाणारच आहे आणि पिहूला मिळवून राहणारच आहे. आता शुभंकरचं हे स्पष्टपणे बोलणं ऐकताच मोनिकालाही धक्काच बसतो. मोनिकाचा कॉन्फिडन्स लूज होतो. त्यावेळी आता मात्र रागातच शुभंकर तिच्याकडे पाहू लागतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मंजुळा ही मोनिकाला खूप बोलते आणि म्हणते तुझं शेपूट आता माझ्या हातात आहे, अगं पिहूला खरं खरं सांगून टाक की सनी म्हणजे शुभंकर ठाकूरच हा तुझा बाप आहे ते. त्यावेळी आता मोनिका खूप घाबरते कारण सनीला लिहिलेलं पत्र मंजुळाच्या हातात असतं. मी तुला उद्यापर्यंतचा टाईम देते, मल्हारला जाऊन खरं खरं सांगून टाक. त्यावेळी आता अशी मंजुळा धमकीच देते. तेव्हा मोनिका आता खूप जोरात ओरडत, मंजुळा तू असं करू शकत नाही, काय मला धमकी देतेस का? त्यावेळी मंजुळा म्हणते आता तरी मी तुला समज देतीये आणि ही धमकीच समज. तेव्हा मोनिकाचा नाईलाज होतो. त्यानंतर मोनिका आता घर सोडून चाललेली असते, ती आपली बॅग भरत असते. त्याचवेळी स्वरा आता तेथे जाते आणि म्हणते मनुका काकू थांबा, तुम्हाला ते पत्र हवंय ना ते मी आणून देते, परंतु पिहूला या घरातून घेऊन जाऊ नका. तेव्हा मोनिका आता जरा खुशच होऊन जाते. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.